भीडमध्ये भव्य संविधान बचाव मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मोर्चाचा समारोप भीडमध्ये संविधान बचाव मोर्चा काढण्यात आला शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातून या मोर्चाला सुरुवात झाली आणि त्यानंतर सुभाष रोड मार्गे साहित्यरत्न भाऊ साठे चौक बस स्टँड छत्रपती शिवाजी महाराज चौक यानंतर जिल्हाधिकारी कार्यालयाबाहेर मोर्चाचा समारोप करण्यात आला आणि मोठ्या संख्येनं नागरिक मोर्चा सहभागी झाले होते परभणी येथील घटनेचा निषेध व्यक्त करत केंद्रीय गृहमंत्री अमित शहाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या हत्येस जबाबदार असलेल्या पोलिसांवर गुन्हे दाखल करा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान करणारे गृहमंत्री अमित शहाची मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा परभणीतील अमानुष लाठीचार्ज करणाऱ्या पोलिसांवर गुन्हे दाखल करा यासह इतर मागण्या करत नागरिक आक्रमक झाले होते प्रमुख मागणी ही आहे की सोमनाथ सूर्यवंशी यांची हत्या ज्या प्रकारे कोठडीत झाली त्यांना न्याय मिळाला पाहिजे संतोष देशमुखच्या हत्याऱ्या हत्याऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आणि अमित शहाने संसदेमध्ये जे, संसदे जे वक्तव्य केलं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर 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 स्वर्ग मिळाला असता आत्तापर्यंत या देशातल्या जनतेसाठी अठरा पगड जातीच्या अगदी गावकुसाबाहेरच्या लोकांसाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हेच दैवत आहे हेच भगवान आहेत हे, हे, हे पुन्हा एकदा या महाराष्ट्राने नव्हे तर देशाने सिद्ध केलेलं आहे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मी आज वकील होऊन तुमच्या पुढे बोलते आहे ज्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे स्त्री पुरुष समानतेचा जाहीरनामा जाहीर झाला हिंदू कोड बिल त्यांनी दिलं आणि महिलांना पुरुषांनी इतका ला ला ला। अधिकार मिळायला लागला नव्हे न मागता मतदानाचा आपल्या देशात जगाच्या पाठीवर आपल्या देशात मतदानाचा अधिकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांमुळे मिळायला लागला या महाराष्ट्रामध्ये आपण देशात म्हणतो जाती अंतापलीकडे आपण गेलं पाहिजे परंतु जाती जातीमध्ये भांडणं लावायचं काम नरेंद्र मोदी अमित शहा आणि राज्यामध्ये देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं सरकार करत आहे त्यामुळे ह्या सगळ्यांचा निषेध व्यक्त करण्यासाठी हा आजचा मोर्चा आहे हा मोर्चा निघालेला होता आम्ही वकील बांधवही मोठ्या प्रमाणावर या मोर्चामध्ये सहभागी झालेलो आहेत आणि जिल्हाधिकारी साहेबांकडे मागण्या ज्या काही आहेत ते निवेदनाद्वारे महिला देतील प्रमुख मागणी सोमनाथ सूर्यवंशीच्या हत्ये ज्याने पुणे कोठडीत हत्या केलीय त्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे संतोष देशमुखच्या मारेकऱ्यांना फाशीची शिक्षा झाली पाहिजे आज आम्ही अमित शाह व राज्याचे गृहमंत्री देशाचे गृहमंत्री अमित शाह व राज्याचे फडणवीस साहेब मुख्यमंत्री यांच्या विरोधामध्ये आम्ही बीडमध्ये आंबेडकर आम सर्व मिळून आम्ही सोमनाथ सूर्यवंशी यांचा जो काही हत्या झाली याच्या निषेधात त्याचबरोबर देशाच्या संसदेमध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान करणारे एकीकडे संविधानाची शपथ घ्यायची आणि दुसरीकडे बाबासाहेबाचा अपमान करायच्या अशा गमि अमित शहाचा आम्ही जाहीर निषेध करण्यासाठी आज सर्वजण आंबेडकरवादी इथं डॉक्टर बाबासाहेब पुतळ्यापासून जिल्हाधिकारी कार्यापर्यंत निषेध करण्यासाठी उतरलेला आहोत बिरो रिपोर्ट एस बी एन मराठी बीड